कथेचं नाव आहे थेंब थेंब साठला. एका लहानशा गावात गणू नावाचा मुलगा राहत होता. गणू खूप गरीब होता, पण त्याचे स्वप्न होते की एक दिवस तो शाळेत शिकून मोठा अधिकारी बनेल. पण घरची परिस्थिती अशी होती की त्याला रोज शाळेनंतर शेतात जाऊन वडिलांना मदत करावी लागे. अभ्यासाला वेळ कमी मिळायचा. गावातील लोक त्याला चिडवायचे, अरे तुझ्यापासून काय होणार, शिकून काही मिळणार नाही. गणूने मात्र हार मानली नाही. रोज रात्री दिवा लावून झोपेवर मात करून तो अभ्यास करत राहिला. एक दिवशी गुरुजींनी त्याला विचारले, गणू, एवढ्या थकव्याच्या दिवसात तुला अभ्यासाची ताकद कुठून येते? गणू हसत म्हणाला, गुरुजी, थेंब थेंब साठला की घागर भरते. आज मी जितका थोडा थोडा अभ्यास करतोय तो एक दिवस माझं जीवन भरून टाकेल. वर्षानुवर्षाच्या मेहनतीनंतर गणूने मोठ्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला. गावातील सगळ्यांना तेव्हा उमगलं, धैर्य, सातत्य आणि विश्वास असेल तर यश नक्की मिळतं.